दौलत खान, दर्या सारंग, मदारी मेहतर, शिवा महाला, शिवा काशीद, किती किती नावे घ्यावीत आम्ही. या सर्वांच्या सहकार्यातून आम्ही स्वराज्य निर्माण केलं. भवानी मातेचा आशीर्वाद, आऊसाहेबांची शिकवण आणि आबासाहेबांनी पाहिलेलं स्वप्न आम्ही साकार करू शकलो. आपल्या हाती आम्ही हा महाराष्ट्र सोपवलेला आहे. या महाराष्ट्राचं जाज्वल्य चैतन्य असंच तेवत ठेवणं ही आता तुमची जबाबदारी आहे. आम्हाला ज्या गडकिल्ल्यांनी साथ दिली त्यांचं पावित्र्य राखणंही आता तुमचीच जबाबदारी आहे. मोठ्या निष्ठेने, पराक्रमाने, त्यागातून आणि बलिदानातून साकार केलेल्या या स्वराज्याचे शिवराज्य करा. माता भगिनींचा सन्मान करा. दुर्जनांना दंडित करून सज्जनांना अभय द्या. आपल्या माय मराठीवर मनापासून प्रेम करा. तिला जपा आणि वाढवा. अंधश्रद्धांचे स्तोम वाढू देऊ नका. प्राणी पक्ष्यांचं व झाडांचं संरक्षण करा. आपला समृद्ध वारसा व भूतकाळ विसरू नका. त्यापासून प्रेरणा व धडेही घ्या. तुम्ही जर आपला इतिहास आणि संस्कृती विसरलात तर तुम्हाला भविष्य काळाच्या वाटा कधीच सापडणार नाही. राजाचं उत्तरदायित्व नेहमीच प्रजेप्रती असतं. त्यामुळे प्रजेची काळजी घ्या व त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. कारण तुमच्यासाठी प्रजा नसते तर तुम्ही प्रजेसाठी असता हे ध्यानात ठेवा. रयतेच्या मेथीच्या देठालाही आम्ही कोणाला हात लावू दिला नाही. अशाच प्रकारे तुम्हीही आपली वाटचाल आम्ही आखून दिलेल्या वाटेवरून करा आणि मग पहा, कोणाचीही या महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत होणार नाही. अन्याय करू नका आणि अन्याय होऊही देऊ नका. हा स्वराज्याचा भगवा सर्वांच्या मनात फडकावत ठेवून सर्वांना सोबत घेऊन आपली वाटचाल करा. आमचे अनेक आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. चला तर मग प्रत्येक जण या स्वराज्याचा शिलेदार व्हा आणि हा भगवा हातात घ्या.
शिवस्पर्शाची पवित्र माती, शिवस्पर्शाची पवित्र माती आणि आपल्याला, शिवस्पर्शाची पवित्र माती आणि आपल्याला, गडकिल्ल्यांचे रक्षण करण्यास मावळे हो, गडकिल्ल्यांचे रक्षण करण्यास मावळे हो, गडकिल्ल्यांचे रक्षण करण्यास मावळे हो.
कधी न ढळो तटबंदी ही साथ अभिमानाची, शपथ घेऊन करूया जपणूक पवित्र गड किल्ल्यांची. कधी न ढळो तटबंदी साथ अभिमानाचे, शपथ घेऊन करूया जपणूक पवित्र गड किल्ल्यांची. अढळ राहो बुरुज मनाचे ताठ पाठीचा कडा, पायक होऊन गड किल्ल्यांचे जपूया साऱ्या खुणा. स्वराज्याच्या शिलदानांची चला काळजी घेऊ, मूर्त वारसा जपण्यासाठी सैनिक आपण होऊ. इथे पेटल्या दिव्य मशाली शिवप्रभू तेजान, गड किल्ल्यांना अर्पण करीतो शाहिरांचं हे गाणं. राष्ट्रभक्तीचा ठेवा आपल्या, राष्ट्रभक्तीचा ठेवा आपल्या अंतरात साठवू. गडकिल्ल्यांचे रक्षण करण्यास चला मावळे हो. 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी! हर हर! छत्रपती शिवाजी महाराज की.